अगर अभी तक आपने सोलापुरनामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें।
मी Subodh Waghmode, Republican Party of India प्रदेशाध्यक्ष.
मी माणिक आठवले, महाराष्ट्र प्रदेश रिपब्लिकन पार्टी उपाध्यक्ष.
मी धर्मा माने, सोलापूर जिल्हा आरपीआय अध्यक्ष.
सध्या देशामध्ये 18व्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीची घोषणा झालेली आहे. या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने दोन मोठे पक्ष, एक भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली NDA आणि काँग्रेस पक्षाच्या इतर घटकासह आघाडी, असे दोन प्रवाह या ठिकाणी सध्या निवडणुकीच्या रणांगणामध्ये उतरलेले आहेत. परंतु गेल्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये आज जे सत्तेवर असलेलं भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, हे सरकार पूर्णपणे सर्व क्षेत्रामध्ये या ठिकाणी अयशस्वी झालेलं आहे. गेल्या 10 वर्षामध्ये दिलेली स्वप्न किंवा आश्वासनं त्यांनी पूर्ण केलेली नाहीत. त्यामध्ये शेतकऱ्याचे प्रश्न असतील, बेरोजगाराचे प्रश्न असतील, कामगाराच्या करण्याचे आश्वासन दिलं होतं ते सुद्धा या ठिकाणी एक प्रकारे जुमला झालेला आहे. आणि असे ते सर्वच जवळजवळ पूर्ण आश्वासन जेवढे दिलेत त्यांनी एकही आश्वासन पूर्ण केलेलं नाही. त्याच धर्तीवर या ठिकाणी महागाई, गॅस, पेट्रोल, डिझेल, GST अशा अनेक प्रश्नावर जनतेची या ठिकाणी देशामधनं संपूर्ण नाराजी आहे. आणि तसेच जातीवादाचा तर या ठिकाणी कळसच गाठलेला आहे त्यांनी. या ठिकाणी असणारा भारत देशामधला जो दलित आहे, जो मुस्लिम संघ अथवा इतर सर्वसामान्य हिंदू यांचंसुद्धा या ठिकाणी जीवन जवळजवळ म्हणजे जीवन जगणं धोक्यात झालेलं आहे. उदाहरण द्यायचं झालं तर उत्तर प्रदेशामध्ये जे हिंदूच्या नावावर हे या ठिकाणी मतं मागतात, त्या उत्तर प्रदेशामध्ये राम प्रतिष्ठापनेच्या टायमाला किंवा राम मंदिराच्या नावाखाली त्या ठिकाणी आसपासचे जवळजवळ 1700 घरं की जे करून हिंदू घरं होते, हिंदूंचे घरं होते, त्यांच्या घरावर पूर्ण बजरंगबलीचा फोटो, रामाचा फोटो, असे प्युअर प्युअर हिंदू असलेले लोकांचे घरदार त्यांनी तोडून त्या लोकांना रस्त्यावर आणलं. त्यांच्या मुलाबाळाला आता सध्या म्हणजे तिथे राहण्याची कुठली व्यवस्था नाहीच नाही, परंतु कामाची आणि बेकारीची इतकी बेकार त्या ठिकाणी परिस्थिती त्या योगी सरकारनं त्या रामाच्या नावाखाली केलेली आहे. तर असे या ठिकाणी निर्णय झाल्यामुळं संपूर्ण देशभरात संतापाची लाट असेल किंवा नाराजीची लाट आहे. आणि म्हणून या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही ठरवलं की यावेळेला म्हणजे आम्ही सोबतच दरवर्षी आमच्या जवळजवळ काँग्रेससोबतच आमची आघाडी असते, परंतु यावेळेला आमची थोडी मागणी एक अमरावती जागेसाठी थोडी फिसकटली, त्यामुळे आमच्या पक्षाच्या राष्ट्रीय सरचिटणीस आदरणीय डॉक्टर राजेंद्र गवई यांनी स्वतःची तिथं निवडणूक जाहीर करून स्वबळावर निवडणूक लढवण्यास ठरवले. तरीसुद्धा या देशामध्ये अशा जातीवादी सरकार किंवा लोकांना या ठिकाणी येड्यात काढून लोकांच्या भावनेशी खेळणं किंवा लोकांना या ठिकाणी त्रास देण्याचं काम करणाऱ्या पंतप्रधानाला निवडून न देण्यासाठी आम्ही हा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून महाविकास आघाडी म्हणजे देशामध्ये असणारी इंडियाची घटक पक्ष महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आहे आणि महाविकास आघाडीच्या वतीनं या सोलापूर शहरामध्ये ज्या अधिकृत उमेदवार आहेत प्रणितीताई शिंदे यांना आमच्या रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं पाठिंबा देण्याचं आम्ही बैठकीमध्ये ठरवलं आणि तेव्हा त्या दृष्टिकोनातून आम्ही पाठिंबा जाहीर केलेला आहे.
तर सोलापूरच्या प्रश्नांवर तुम्ही काय?
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचा उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे यांना पाठिंबा देण्याचं आमच्या बैठकीमध्ये ठरलं. त्या बैठकीमध्ये ठरल्यानुसार आम्ही त्यांना या ठिकाणी पाठिंबा बिनशर्त जाहीर करत आहोत पत्रकाराच्या माध्यमातून. आणि ह्या पाठिंब्याच्या दृष्टिकोनातून आम्ही आमच्या संपूर्ण दलित समाजाला, बौद्ध समाजाला एकच आव्हान करतो की येणाऱ्या काळामध्ये भारतीय संविधान वाचवण्यासाठी, दलित मुस्लिमांवर होणारे अन्याय अत्याचार या ठिकाणी कुठेतरी कमी करण्यासाठी, त्यांना आळा बसवण्यासाठी, भारतीय जनता पार्टीला लांब ठेवण्यासाठी काँग्रेसला या ठिकाणी निवडून द्यावं अशी या ठिकाणी विनंती करतो.
राम सातपुते काय म्हणतात थोडं स्पष्ट करा.
राम सातपुते हा बाहेरचा माणूस आहे. त्याहीपेक्षा मी सांगितलं की गेले भारतीय जनता पार्टीचे गेल्या 10 वर्षाखाली जे 2 खासदार निवडून आले होते ते एक खासदार म्हणून बरे होते, त्याच्याहीपेक्षाही राम सातपुते कडक विषारी माणूस आहे. विषारी ह्याच्यासाठी सांगतो की हा RSSच्या कुशीतला माणूस आहे. हाफ चड्डीपासून ते फुल चड्डीपर्यंत काम केलेला माणूस आहे. आता सध्या तो संघाचाच माणूस आहे, तो संघाचाच काम करतो. आज सोलापुरामध्ये जे 8 आमदार आहेत किंवा 6 आमदार आहेत, सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये 5 आमदार आहेत, ते 5 आमदार भारतीय जनता पार्टीचे आहेत, म्हणजे ते काय RSSच्या कुशीतले नाहीत. सुभाष देशमुख भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे, विजयकुमार देशमुख भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे, आमचे कल्याण शेट्टी भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, पंढरपूर लोकसभा आवताडे समाधान आवताडे हे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. परंतु राम सातपुते हा जो आमदार माळशिरसचा आमदार आहे तो आमदार नसून तो RSSचा आमदार आहे. RSSची जी काय खिळी आहे किंवा RSSचे जी विचार आहेत तो विचार या ठिकाणी राबवणारा माणूस आहे आणि तो त्या विचारावर चालणारा माणूस आहे. आज सोलापुरामध्ये ज्या पद्धतीने उमेदवारी जाहीर झाल्यापासून तो सोलापुरामध्ये येतो, त्याचं असं नमतं कुठंही त्याचं म्हणजे असं वक्तव्य आहे का तुम्ही बघा, त्याची वागणूक बघा, त्याचं बोलण्याची ढब बघा. तो अशा जसाच बोलतो की जसं काही मी तुमच्या याचा बॉस आहे, तुम्ही निवडून देणं हे तुमचं उपकार आहे, तुमचं काम आहे. मी तुम्हाला असं म्हणजे ज्या पद्धतीने एक उमेदवार म्हणून जसं लीनतेने म्हणा किंवा प्रामुख्याने ज्याची भाषा असते, मी तुमच्या दारी आलो, तुमच्या मतदारसंघात आलो, मला निवडून द्या, ही फक्त असं त्याची भाषाच नाही. तुम्ही दिलंच पाहिजे, केलंच पाहिजे. 17 वर्षापूर्वी, 70 वर्षापूर्वी, आज 10 वर्षाचा तुम्ही इतिहास सांगा ना, काय केलं तुमचे 10 वर्षामध्ये काय काय केलं सगळं आता भारत देशातल्या लोकांना माहीत झाले. त्यामुळे राम सातपुते आम्हाला या ठिकाणी तर नकोच आहे.
फडणवीसांनी दिला हो त्यांना.
फडणवीसांना आता फडणवीसांना दिला नाही, फडणवीसांनी राजकीय बळी दिला आहे. कुणाचा? राम सातपुतेचा राजकीय बळी दिला आहे. कारण ज्या दिवशी सोलापूर म्हणजे महाराष्ट्रातली देशातली निवडणूक जाहीर झाली तेव्हापासून काँग्रेस पक्षाच्या उमेदवार म्हणून प्रणिती शिंदे अगोदर जवळजवळ 15 दिवस त्यांची उमेदवारी जाहीर झाली, महिनाभर अगोदर झाली, तेव्हापासून भारतीय जनता पार्टीला उमेदवार या ठिकाणी मिळण्यासाठी प्रयत्न होता. तो कशा पद्धतीने होता की गेल्या वेळेसारखं प्रकाश आंबेडकरासारखा माणूस, हा मधला माणूस, तिसरा माणूस, की जो माणूस 1.5 ते 2 लाख मतं खाईल असा माणूस त्यांना हवा होता किंवा पाहिजे होता, तो त्या ठिकाणी मिळाला नाही. आणि म्हणून त्यांची चाचपणी झाली 15-20 दिवस, महिना, आणि शेवटी शेवटी राम सातपुतेला म्हणलं आता तू सोलापूरशिवाय तुला दुसरं कोण नाही, तूच त्या ठिकाणी गेलं पाहिजे आणि तूच बळी झालं पाहिजे म्हणून त्यांनी पाठवलं. राम सातपुतेचा हा एक राजकीयदृष्ट्या बळी घेतलेला आहे आपल्या फडणवीसने, मी सांगतो आज.